नमस्ते, मी साईनाथ धर्माजी चंद्रावळे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक आणि या गावामधला मूळ रहिवासी.
नमस्ते.
मागील अनेक दिवसांपासून गावामध्ये सक्रिय आहे समाजकारणामध्ये. या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजावावा, उत्स्फूर्तपणे त्यांनी मतदानाला यावं यासाठीच आम्ही प्रयत्न करतोय.
हं,
आमच्यासोबत सर्व गावातील प्रतिष्ठित नागरिक, त्याचप्रमाणे सर्व रिटायर आमचे जो ग्रुप आहे तो सगळाच यासाठी काम करतोय आणि अत्यंत निर्भय वातावरणामध्ये, निकोप वातावरणामध्ये या ठिकाणी हा विधानसभेचा मतदानाचा कार्यक्रम सुरू आहे.
हं, हं. मग आज सकाळी 7 वाजल्यापासून आतापर्यंत किती टक्के मतदान झालं किंवा अंदाजे किती टक्के मतदान झालं?
हां,
लोक उत्स्फूर्तपणे बाहेर पडतायत का, का लोकांना जाऊन आणावं लागतं? काय परिस्थिती काय?
नाही, उत्स्फूर्तपणे सकाळच्या वेळी अत्यंत आता पाहिलं आपण मतदानच्या तर मोठी रांग लागलेली आहे.
हं, हं.
हा उत्स्फूर्त जो प्रतिसाद आहे जनतेचा तो अत्यंत चांगल्या पद्धतीचा आहे आणि मधल्या काळामध्ये थोडं दुपारच्या वेळेला थोडं काही कमी होईल, पण त्यानंतर परत मतदानाचा वेग वाढेल आणि साधारणपणे आमच्या अंदाजाप्रमाणे 80% तरी मतदान यावेळेला होईल.
हं, हं. स्पीड वाढेल त्याचं मतदानाचं. हं. होईल निश्चित ह्या परिसरात.
हो.